मनोज जरांगे पाटलांचं मुंबईतलं आंदोलन स्थगित करण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेत किंवा आझाद मैदानावर या काळामध्ये म्हणजे गणेशोत्सवाच्या काळामध्ये आंदोलन करता येणार नाही, त्यासाठी त्यांनी मनाई केलेली आहे. असं काहीतरी घडणार होतं. हे मनोज जरांगे पाटलांचं हे जे आंदोलन आहे सध्या सुरू असलेलं 27 तारखेपासून मुंबईकडे कूच करण्याचं आणि लाखो मराठे सोबत घेऊन ते आता मुंबईमध्ये धडकणार होते आणि आपल्या प्रश्नाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत ते आता आझाद मैदान सोडणार नव्हते, आझाद मैदानावर उपोषण करणार होते आणि त्यांना रोखण्याचे साजूक प्रयत्न अत्यंत साजूकपणे म्हणजे कसलाही गोंधळ न करता, कसलाही आवाज न करता शांततामय मार्गाने कशा पद्धतीने करता येईल त्याचं नियोजन सुद्धा काही मंडळी करत होती. अनेकांना शंका होती की हे आंदोलन रस्त्यामध्येच मोडून टाकण्याचा प्रयत्न होईल का, पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली आंदोलन थांबवतील, चिरडतील का, किंवा मनोजदादांना अटक केली जाईल का, असे कुठल्या पद्धतीने हे आंदोलन थांबवलं जाईल, अशा अनेक पद्धतीच्या चर्चा होत्या. परंतु न्यायालयाच्या आदेशानं म्हणजे न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करायची आणि त्या याचिकेवर माननीय न्यायालयाचा आदेश घ्यायचा आणि मग आम्ही काहीच केलं नाही, हा न्यायालयाचा आदेश आहे, न्यायालयाच्या आदेशाचा सर्वांनी सन्मान ठेवला पाहिजे असं म्हणायचं, हे सगळं गृहीत होतं. आणि हे सगळं चालू असताना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक शब्द वापरलाय मित्रांनो, आणि तो शब्द आहे निपात. आता हा निपात किंवा निपात हा शब्द त्यांनी का वापरला, कोणासाठी वापरला? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांचं उदाहरण देऊन या निपात या शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हा अत्यंत गंभीर प्रयोग आहे. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Manoj Jarange Patil हे मुंबईला 29 तारखेला आझाद मैदानावर उपोषण करणार होते, आपण सर्वजण जाणता. माननीय मुंबई उच्च न्यायालयानं आझाद मैदानावर परवानगी दिली नाही ही बातमी आपल्या कानावर येऊन पडली. मुख्यमंत्री महोदय एका बाईटमध्ये असं म्हणाले की सणासुदीच्या काळामध्ये या सणामध्ये अशा पद्धतीचे विघ्न आणणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा लोकांचा निपात केला होता. बघा, म्हणजे आपण लोकशाहीमध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत आणि आपण उदाहरणं देतोय मुघलांच्या काळातली किंवा शिवरायांच्या काळातली की स्वराज्याचे जे कोणी दुश्मन होते त्या स्वराज्याच्या दुश्मनाचा निपात छत्रपती शिवाजी महाराज करत होते, स्वराज्यातल्या लोकांचाच निपात ते करत नव्हते. परंतु मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींच्या आडून निपात हा शब्द वापरला, तो कोणाबद्दल वापरलाय, कोणाचा निपात नेमका करायचा आहे? निपात म्हणजे नष्ट करणे, निपात म्हणजे नाहीसं करणे, संपून टाकणे, अशा त्या शब्दाचा अर्थ होतो. कोणाला नाहीसं करायचं आहे, कोणाला संपवून टाकायचं आहे, कोणाला होत्याच नव्हतं करायचंय, असा एक प्रश्न त्या माध्यमातून आता गंभीर स्वरूपामध्ये निर्माण झालाय. मनोज जरांगे पाटलांचा निपात करायचा आहे का, त्यांच्या आंदोलनाचा निपात करायचा आहे का, कुठल्या गोष्टीचा नेमका निपात करायचा आहे? मराठ्यांचा निपात तर तुम्ही महाराष्ट्रातल्या करू शकत नाही, कारण महाराष्ट्रातले मराठे, महाराष्ट्रातले तुमच्या आजूबाजूचे 94-95 आमदार आहेत, ते तुमच्या घरी पाणी भरतात वर्षावर, त्यामुळे तुम्ही त्यांचा निपात नाही करणार. गरजवंत मराठ्यांचा निपात तुम्हाला करायचा आहे का? गरजवंत मराठ्याला तुम्हाला नष्ट करायचं आहे का? गरजवंत मराठ्याचे प्रश्न न सोडवता त्यांना असं लटकून ठेवायचंय का? काय नेमकं करायचंय? देवेंद्र फडणवीसांच्या तोंडी अशा पद्धतीचा शब्द येणं, निपात हा शब्द येणं, तो छत्रपतींच्या संदर्भ देऊन येणं हे अतिशय गंभीर आहे. याकडे महाराष्ट्र कसा बघतोय? आता देवेंद्र फडणवीसांचे काही चमचे या शब्दाला वेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर पेश करतील. तो मला एक गोष्ट कळते की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ हा परकीयांच्या विरोधामध्ये होता. परकीय जेव्हा जेव्हा हा स्वराज्यामध्ये गडबड करत होते तेव्हा तेव्हा छत्रपती शिवरायांनी या परकीयाचा निपात करण्याची शपथ घेतली होती आणि ते करत होते. आता स्वराज्य आहे, लोकशाही आहे आणि हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा वेळेला राज्याचा प्रमुख शिवरायांचं उदाहरण देऊन सणांच्या आडवं जे येतील त्याचा निपात शिवराय करायचे असं म्हणतात, तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये नेमकं काय सुरू आहे, कोणाविषयी सुरू आहे, ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये अत्यंत गंभीरपणे या पुढच्या काळामध्ये चर्चेली गेली पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपवण्यासाठी तर अनेक प्रयोग सुरू आहेत. अनेक लोक पहिल्यांदा तर मनोज जसं राहुल गांधींना पप्पू ठरवण्याचा प्रयत्न लाखो करोडो रुपये खर्च करून भारतीय जनता पार्टीनं केला होता ना गेली 10 वर्ष, परंतु पप्पू जसा बाप झाला आज भारतीय जनता पार्टीची झोप ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी उडवली त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी काही युट्यूबर मंडळी, काही पत्रकार मंडळी, काही राजकीय नेते, काही विविध समाजाचे प्रमुख यांना समोर करायचं. मनोज जरांगे पाटलांना जमत नाही, ते त्यांचं शिक्षण नाही, त्यांची भाषा बरोबर नाही, ते वाटेल ते बोलतात, ते शिव्या देतात, त्यांना संस्कार नाही, त्यांना असं नाही. अरे बाबा, ही गोष्ट खरी आहे ना, तुम्ही जे काय आरोप करताय ही गोष्ट 100% खरी आहे. चला, त्यांना मनोज जरांगे पाटलांचं शिक्षण नाही, त्यांची भाषा ही मराठवाड्यातली भाषा आहे, ग्रामीण भाषा आहे, बोली भाषा आहे, ते त्यांच्याकडे काय मुंबई पुण्यामध्ये ते कुठल्या महाविद्यालयामध्ये जाऊन शिकले नाहीत किंवा सदाशिवपेठेमध्ये 10-5 वर्ष राहून आलेलेही नाहीत, त्यांच्याकडे कुठली येणार आहे? तो रांगडा मनुष्य, शेतातला मनुष्य आहे, कष्टाळू मनुष्य, शेतकऱ्याचा कुणबी आहे तो, त्याची भाषा त्याच्या पद्धतीने येणारच आहे. या मनोज जरांगे पाटलांकडे पाहताना दोन गोष्टी पाहायला पाहिजेत मित्रांनो. खास करून काही पत्रकार मित्र जेव्हा वारंवार मनोज जरांगे पाटलाला कमी लेखण्याचा, त्यांच्या भाषेवरून त्यांना बदनाम करण्याचा, त्यांच्या राहण्यावरून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करा, अशा लोकांनी बघितलं पाहिजे की अरे एक सामान्य माणूस महाराष्ट्रामध्ये लाखो मराठ्यांचे मोर्चे काढतो, शांततामय मार्गाने काढतो.
लाखो कोट्यावधी मराठ्यांचं तो नेतृत्व करतो, शांततामय मार्गाने करतो आणि मागण्या अशा लावून धरतो. मॅनेज होत नाही तो कुणाला, कोणाच्या पैशाला मॅनेज होत नाही, कोणाच्या खासदारकीला मॅनेज होत नाही, कोणाच्या आमदारकीला मॅनेज होत नाही, कोणाच्या गाड्या घोड्याला मॅनेज होत नाही, अजिबात मॅनेज होत नाही. मॅनेज न होणार आंदोलक असू शकतो आणि तो मनोज जरांगे पाटलांसारखा असू शकतो. हे आता जवळपास महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण झालंय. आंदोलन करावं तर ते जरांगे पाटलांसारखं करावं. लक्ष्मण हाकेचं आंदोलन बघताय ना तुम्ही, लक्ष्मण हाके कसा कधी येतो, कुठून येतो, कशा पद्धतीने येतो, त्याला गाडी कोण भेट देतो, त्याची भाषा काय असते, त्याचा स्वार्थ काय नेमका असतो, निवडणुकींच्या काळामध्ये तो कसा पळतो मतदारसंघात, ह्या मतदारसंघातून त्या मतदारसंघात, कधी याला पाठिंबा कधी त्याला पाठिंबा, हा सगळा प्रकार करतो. शिकलेला आहे ना तो. लक्ष्मण हाके प्राध्यापक आहेत, शिकलेले आहेत, संस्कारी आहेत ते. तुम्ही लक्ष्मण हाकेची तुलना मनोज जरांगे पाटलावर करू शकत नाही. मनोज जरांगे पाटील खूप मोठा मनुष्य, तुम्हाला नाही कळणार तो, भविष्यामध्ये कळेल, मराठ्यांना नाही कळणार बऱ्याच. कारण मराठे कधी अभ्यास करतात एखाद्या गोष्टीचा, एखाद्या घटनेचा, की आपला हा आपल्या समाजातला हा नेता एका महत्वाच्या भविष्यासाठी लढतोय, याची जाणीव मराठ्यांना व्हायला पाहिजे ना पूर्णपणानं. परंतु मराठ्यामध्ये दोन प्रकारचे मराठे आहेत. मराठा ही राज्यकर्ती जमात आहे, पूर्ण मराठा ही राज्यकर्ती जमात नाही. महाराष्ट्रातला अर्धा मराठा हा राज्यकर्ता आहे, अर्धा मराठा कष्ट करणारा आहे, कुणबी आहे. आणि प्रश्न हा कष्ट करणाऱ्या कुणबी शेतकरी मराठ्यांचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे. आणि गरजवंत मराठ्यांना न्याय देणं, त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करणं आवश्यक असतं. त्यांच्या आंदोलनाचा निपात करू, त्यांच्या किंवा शिवराय निपात करायची वगैरे अशा भाषा आपण जेव्हा करतो ना, ही भाषा बरोबर नाही. देवेंद्र फडणवीसांच्या पोटामध्ये नेमकं काय चाललंय, कोणाचा निपात होणार आहे, कसा होणार आहे, हे आंदोलन मोडून काढलं जाणार आहे का, हा प्रश्न पुढे येऊच दिला जाणार नाही का, किंवा केवळ ओबीसींचा गठ्ठा मतदान मिळवण्यासाठी हा विषय सगळं ठेवायचा आहे. मराठ्यांच्या विरोधामध्ये असे काही लक्ष्मण हाकेसारखे माणसं पुढे करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून उद्या आणखीन कुठलं इलेक्शन जिंकायचंय का, असाही प्रश्न सध्या निर्माण होतोय. विधानसभेमध्ये याच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातल्या श्रीमंत मराठ्यांनी किंवा राजकीय छत्राखाली वावरणाऱ्या मराठ्यांनी मनोज जरांगे पाटलाला विरोध करून भारतीय जनता पार्टीच्या झेंडा हातात घेऊन तेच मराठा फिरलेले आहेत. आणि आज एक माणूस मनोज जरांगे पाटलाच्या बाजूला बोलायला तयार नाही, एक आमदार बोलायला तयार नाही भारतीय जनता पार्टीचा, एकनाथ शिंदेचा आमदार बोलायला तयार नाही, अजित पवाराचे एक दोघं बोलतायत तर त्यांच्या विरोधात सुद्धा लक्ष्मण हाके मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभा करतोय, त्यांना ट्रोल करतोय, त्यांना शिव्या घालतोय, त्यांच्या विरोधात भाष्य करतोय. म्हणजे हे सगळं आपण जेव्हा पाहतो तेव्हा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन संपूर्णपणे या आंदोलनाचा नि:पात करू पाहतायत. हा प्रश्न पुढे कधीच सोडवला जाऊ नये किंवा जाणार नाही जोपर्यंत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. हीच गोष्ट आजच्या त्यांच्या स्टेटमेंटमधून तुम्हाला आणि आम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळालेली आहे. मनोज जरांगे पाटलांना आझाद मैदानावर उपोषण करण्यास मानणे हायकोर्टाने बंदी घातलेली आहे. त्यावर आता मनोज जरांगे पाटलांचे काही वकील न्यायालयाकडे दाद मागतील तर काय होईल ते आपण बघू. त्याला अजून 2 दिवस उजाडायचे आहेत. आज तरी तो निर्णय आला, त्या निर्णयाची कॉपी पण पूर्णपणे आपल्या हातामध्ये आलेली नाही. परंतु फडणवीसांचं एक स्टेटमेंट ऐकलं, नि:पात हा शब्द ऐकला आणि तो कोणाचा होणार आहे हा प्रश्न राज्याच्या जनतेपुढे ठेवावा. राज्यातल्या प्रत्येक नागरिकाने याचा विचार करावा की मनोज जरांगे सारख्या अत्यंत प्रामाणिक, जीवाची बाजी लावून लढणाऱ्या, हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून माझा समाज माझी लेकरं, माझा समाज माझी लेकरं म्हणून टाहो फोडणाऱ्या व्यक्तीचा, त्याच्या आंदोलनाचा, त्याच्या विचाराचा, त्याच्या मागणीचा नि:पात होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.